नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. यंदा पावसाचे प्रमाण एकूणच समाधानकारक असले तरी अनेक शेतकऱ्यांमध्ये पेरणीबाबत संभ्रमाची स्थिती आहे. काही भागामध्ये चांगला पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळाला असला तरी काही ठिकाणी अद्यापही पेरणीयोग्य पाऊस झालेला नाही. त्यामुळे पेरणीची योग्य वेळ निश्चित करण्यात अडचणी येत आहेत. जिथे पावसाचे आगमन झाले आहे तिथे काही प्रमाणात पेरणी झाली आहे. मात्र पुढे पावसाने ओढ दिल्यास दुबार पेरणीचे संकट ओढावू शकते, ज्यामुळे शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे जिथे अजूनही पुरेसा पाऊस नाही तिथे पेरणी रखडली आहे आणि वेळेवर पेरणी न झाल्यास खरीप पिकांच्या उत्पादनावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. खरीप हंगामातील उत्पादनावरच शेतकऱ्याचे वर्षभराचे अर्थचक्र अवलंबून असते. त्यामुळे हवामानातील अनिश्चितता ही शेतकऱ्यांसाठी मोठ्या चिंतेचा विषय ठरत आहे. या पार्श्वभूमीवर कृषी विभागाने कमी पावसाच्या स्थितीत कोणत्या प्रकारची पिके घ्यावीत याबाबत शेतकऱ्यांना तातडीने मार्गदर्शन करणे गरजेचे आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
ती- तीर्थ जगन्नाथ जाधव. अं, ते उडीद पेरलं एक जुलैला आणि वर पाऊस जास्त पडलं त्याच्यामुळं आणि गवताचं जास्त झालं, ओलावा जास्त झालं, त्याच्यामुळं थांबणीवर झालं आणि पेरणी हे दोन पेराव तर परत वल भेटत नाही, टायमिंग ह्याचं मिळत नाही, म्हणून ह्या त्याला तसंच कोळपं मारायला लागले. आ- आ- माणूस वल झालंय, ऐकत नाही. झालं आता दुबारा झालंय तर ते उगं नाही गेला त्याला मारायला लागलंय तसंच. पहिला खर्च आला एक दहा हजार, निर्मलचे पाकिट आणून घातले दोन एकोणीसशेला दोन पाकिट, दोन खतं, पेरणीला एक चार हजार, असं एक नऊ दहा हजार रुपये खर्च आला इथं. हा पावसानं पाणी आता मोडून पेरावं आणि वर पडलं तर हे जरा वल्लीचे रान आहे आणि त्या मोडाला पाणी लागलं तर परत एकदा घातलेलं ते आणि दहा हजार जाणार, म्हणून ह्यालाच कोळपं मारायला लागले तसंच. काय तर हो का, हे पीक गेलं तर पुढच्या पिकासाठी तर धडपड करावं, तण क- कधी कमी करावं, काहीतरी धडपडावं लागतं. सोडल्यावर सगळं पुढचं पीक बी जात आहे. पाणी आलं हिरीला, ते निदान पाण्याचं साठा झालंय चांगलं, आता करता येतं म्हणून उगं हे केवढं येईल तेवढं तेवढं पिकापुरतं गव्हा बी खताला त्याला तर येईल एक थोडं, म्हणून ह्या अपेक्षेनं करायचं आहे. काय ते शासनाला तर काय अपेक्षा करत सांगा, काय अवघड आहे.